नमस्कार युट्यूब फॅमिली. कर्जासाठी घर किंवा दुकान गहाण ठेवायचे? या गोष्टींकडे अजिबात करू नका कानाडोळा. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. बिझनेस सुरू करायचा असो किंवा मुलांचे शिक्षण, मध्यमवर्गीय नोकरदार लोक आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी कर्ज घेण्यासाठी आपलं घर किंवा मालमत्ता गहाण ठेवतात. मात्र बहुतेक प्रकरणांमध्ये अवांछित अडचणींना सामोरे जावे लागते. म्हणून कोणत्याही कागदपत्रावर स्वाक्षरी करण्यापूर्वी आणि तुमचे स्वप्नातील घर गहाण ठेवण्यापूर्वी काही महत्त्वाची माहिती असणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही जेव्हा मालमत्ता गहाण ठेवता तेव्हा गहाणखत करार आवश्यक असतो. हा एक कायदेशीर दस्तावेज आहे जो ही संपूर्ण प्रक्रिया कायदेशीर बनवतो. घरावर कर्ज घेताना घ्यायची काळजी. घर, फ्लॅट किंवा कोणत्याही प्रॉपर्टीवर कर्ज घेताना अपूर्ण माहितीशिवाय करारावर स्वाक्षरी केल्याने तुमची मालमत्ता धोक्यात येऊ शकते. प्रथम गृहकर्ज करार समजून घ्या. गृहकर्ज कराराचे दोन प्रकार असतात. त्याच्या पहिला म्हणजे वापराचा हक्क गृहकर्ज, ज्यामध्ये मालकी तुमच्याकडेच राहते पण घर वापरण्याचा आणि मेंटेनन्सचा अधिकार कर्जदात्याकडेच राहतो. म्हणजे कर्जदार कर्जाची परतफेड होईपर्यंत घराचे भाडे घेऊ शकतो. दुसरीकडे साधे गृहकर्ज असते, ज्यामध्ये घर तुमच्याकडेच राहते पण त्याची कागदपत्रे कर्जदात्याकडे जमा असतात. अशा परिस्थितीत कागदपत्रांवर स्वाक्षरी करण्याआधी तुम्हाला कोणत्या प्रकारचं गृहकर्ज हवं आहे हे जाणून घ्या. कोणत्याही Mortgage डीडवर स्वाक्षरी करण्यापूर्वी घराच्या कागदपत्रांची वैधता तपासा. तुम्ही मालकी हक्क करार तपासा आणि घरावर पूर्वीचे कर्ज किंवा वाद नाही याची खात्री करा. यासाठी एन्कम्ब्रन्स सर्टिफिकेट घ्या, जे मालमत्तेवर जुने कर्ज थकीत आहे की नाही हे सांगते आणि तुम्हाला भविष्यात कोणत्याही अडचणीत येण्यापासून रोखेल. कर्जाच्या हप्ते परतफेडीच्या अटी समजून घ्या. Mortgage डीडमध्ये कर्जाची रक्कम, व्याजदर आणि परतफेडीच्या अटी स्पष्ट नमूद असल्या पाहिजेत. निश्चित व्याजदर आहे की फ्लोटिंग तुम्हाला माहीत असले पाहिजे. तसेच व्याजदर बदलला तर तुमच्या ई एम I वर काय परिणाम होईल आधीच समजून घ्या. तसेच व्याजदर बद-, बदललेल्या वेळेपूर्वी कर्ज परतफेड करण्यासाठी कोणतेही अतिरिक्त शुल्क आकारले जाईल का याचीही माहिती घ्या. त्याचवेळी Mortgage डीडमध्ये कर्जाचा कालावधी आणि परतफेडीची अंतिम मुदत स्पष्ट असल्याची खात्री करा. तुम्ही वेळेवर कर्ज परतफेड करू शकला नाही तर कर्जदात्याचे काय अधिकार असतील हे देखील समजून घ्या. तो मालमत्ता जप्त करेल का? कर्ज फेडल्यानंतर कागदपत्रे कशी परत मिळवायची? एकदा तुम्ही कर्जाची परतफेड केली की तुम्हाला कर्ज देणाऱ्याकडून सगळी कागदपत्रे परत मिळवा आणि नो ड्यूज प्रमाणपत्र देखील घ्या, जे कर्ज पूर्ण परत केले आहे हे सिद्ध करते. यानंतर टायटल डीड परत मिळवा आणि गृहकर्ज संपल्यानंतर घराच्या नोंदी अपडेट करा. Mortgage डीडमध्ये मध्यस्थी किंवा न्यायालयाद्वारे कोणत्याही समस्येचे निराकरण कसे करावे हेही स्पष्टपणे नमूद केले पाहिजे. तुमची मालमत्ता कायदेशीर सूचना किंवा खटल्यांपासून संरक्षित केली पाहिजे. लक्षात घ्या की Mortgage डीडवर स्वाक्षरी केल्याने तुमच्या भविष्यावर परिणाम होऊ शकतो. म्हणून संपूर्ण माहिती मिळवा, कागदपत्रे तपासा आणि कोणत्याही अटी आणि शर्ती समजून घेतल्याशिवाय स्वाक्षरी करू नका.